समर्थ. तर आज आपण जाणून घेणार आहे श्री स्वामी समर्थ महाराजांबद्दल माहिती, त्यांचे अस्तित्व, ते कुठे प्रकट झाले, त्यांच्या जीवनाबद्दल, त्यांच्या माहितीचे वैशिष्ट्य, वास्तव्य, समाधी, मुख्य तत्वे कोणती, हे आपण आज स्वामींच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पूर्ण माहिती बघा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही माहिती कशी वाटली. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच तुम्हाला नवनवीन माहिती स्वामींबद्दल, अजून कुठच्या देवांबद्दल तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला आता व्हिडिओला लेट न करता आपण माहिती बघूया. तर सर्वात प्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट श्री स्वामी समर्थ हे महाराष्ट्रातील अत्यंत पूजनीय व लोकप्रिय संत मानले जातात. ते दत्तावतार मानले जातात. त्यांच्याविषयी आज आपण मुख्य माहिती खाली मी तुम्हाला सांगणार आहे पुढे. तर स्वामी समर्थ महाराजांचा परिचय, कालखंड अंदाजे 19वे शतक, सुमारे 1850 ते 1857 दरम्यान अक्कलकोट येथे वास्तव्य. परंपरा दत्त संप्रदाय, त्रिदत्त अवतार म्हणून भक्तांचा विश्वास आणि मुख्य कार्यक्षेत्र अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. त्यांना अक्कलकोट स्वामी, स्वामी समर्थ, अक्कलकोट महाराज असेही संबोधतात. आता त्यांच्या जीवनाविषयी समज. स्वामी समर्थ यांचा जन्म, जन्मस्थान आदी माहिती निश्चित स्वरूपात उपलब्ध नाही, कारण ते स्वतःला अनादी अनंत म्हणत. तथापि लोकविश्वानुसार ते श्री नरसिंह सरस्वती दुसरे दत्तावतार यांचे दुसरे अवतार मानले जातात. महत्त्वाचे वैशिष्ट्य कोणती ती बघूया. स्वामी समर्थ अतिशय उग्र पण करुणामय स्वरूपाचे संत होते. ते प्रामुख्याने लोककल्याण, रोगनिवारण, अडथळे दूर करणे यासाठी ओळखले जात. त्यांच्या वचनांना स्वामी चरित्रसारामृत, स्वामीवाणी इत्यादी ग्रंथात संकलित केले आहे. ते सामान्य लोकांना साध्या भाषेत ज्ञान देत. त्यांचे वाक्य पूर्ण आहे, भीती का बाळगता, मी आहे ना. अक्कलकोटातील वास्तव्य कोणते ते बघूया. ते सुमारे 22-25 वर्ष अक्कलकोट येथे राहिले. अक्कलकोटात आजही त्यांची समाधी स्थळ व वडाच्या झाडाखालील स्थान अत्यंत पवित्र तीर्थस्थान मानले जाते. लाखो भक्त तेथे दर्शनासाठी येतात. त्यांची समाधी कुठे ते बघूया. स्वामी समर्थ महाराजांनी 1857 साली समाधी घेतली असे मानले जाते. त्यांच्या समाधीस्थळी समाधी मंदिर आहे. स्वामी समर्थांची मुख्य तत्वे.
दयाळूपणा, सेवाभाव, रामकृष्ण हरी हा जप, अहंकाराचा त्याग. चौथं, साधेपणाने जीवन. पाचवं, सर्व जगण्यावर श्रद्धा आणि धीर हा उपाय. प्रमुख स्थळे कोणती? अक्कलकोट मुख्य समाधी, करमाळा, पंढरपूर परिसर, कुंडल, पुणे भक्तांचे प्रमुख मठ, श्री क्षेत्र वढू, लोणी, नरसिंहवाडी, गाणगापूर दत्त संप्रदायाशी संबंधित स्थळे.